shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर MIDC मधील कामगारांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी उद्योजकांनी बस सेवा सुरू करण्याची मागणी केली होती. MIDC मधील कामगारांसाठी सिटी बस सेवा सुरू व्हावी यासाठी सुमित लोढा यांनी पाठपुरवठा केला. त्यानंतर तातडीने महापालिकेच्या माध्यमातून सिटी बस सेवा सुरू केली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच 20 इलेक्ट्रिक बस शहरामध्ये धावणार असून केडगाव येथे बस डेपोचे काम सुरू होणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. नगर MIDC मधील श्री रेणुका माता मंदिर येथे ahmednagar महापालिकेच्या वतीने MIDCतील कामगारांसाठी सिटी बस सेवेचा शुभारंभ आमदार जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. फिरोदिया शिवाजीयन्स इंटर स्कूल फुटबॉल स्पर्धेत मंगळवारी फुटबॉलचे थरारक सामने पार पडले. 12, 14 व 16 वर्ष वयोगटात सुरू असलेल्या या स्पर्धेत आठरे पाटील प्रवरा पब्लिक आर्मी स्कूलच्या संघाने गुणांची कमाई करून आघाडी घेतली आहे. तर गुरुवारपासून 17 वर्षाखालील मुलींच्या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. शहराच्या पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून भिस्ताबाग महलच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. लवकरच त्याचे काम पूर्ण होऊन नगर शहराचे पर्यटन केंद्र बनले जाईल. कुठलेही काम रातोरात होत नसते, त्यासाठी विजन आणि नियोजन लागते. तीच मंडळी सकारात्मक काम करू शकतात. आरोप हा काम करणाऱ्या व्यक्तीवरच होत असतो, असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले. नगर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून जय भवानी नगर मधील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार जगताप यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी आमदार जगताप हे बोलत होते.
जिल्हा रुग्णालयातून बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढल्याप्रकरणी तोफखाना पोलिसांकडून तपास सुरू आहे. दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी काम करणाऱ्या जिल्हा रुग्णालयातील संबंधित 6 कर्मचाऱ्यांचे जबाब तोफखाना पोलिसांनी काल मंगळवारी नोंदविले. दरम्यान जे 4 दिव्यांग प्रमाणपत्र बनावट आढळून आले आहे ते पोलिसांनी जिल्हा रुग्णालयातून जप्त केले आहे. जिल्हा रुग्णालयातून बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढल्याप्रकरणी सागर केकान, प्रसाद बडे, सुदर्शन बडे आणि गणेश पारखे अशा 4 जणांसह रुग्णालयातील अन्य दोघा संशयितांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विषारी पदार्थाचे सेवन करून तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडली. श्रीकृष्ण उत्तम बर्डे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. श्रीकृष्ण बर्डे यांनी 11 सप्टेंबर रोजी विषारी औषध सेवन केल्याने त्याचा भाऊ दत्ता देवराम बर्डे यांनी त्याला विळद येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा सोमवारी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास मृत्यू झाला असल्याचे तेथील डॉक्टरांनी सांगितले. अशी माहिती त्यांनी MIDC police ठाण्यात दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.